Sarvmanthan news Maharashtra.
Rahuri तालुक्यात शिवजयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राहुरी शहरात व तालुक्यात ठिकठिकाणी शिवजयंती उत्सव विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या प्रसंगी उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार असलेल्या जयंतीनिमित्त राहुरी शहरातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने बाजार समिती समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सायंकाळच्या दरम्यान जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे व तालुका अध्यक्ष सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून पारंपरिक वाद्याच्या गजरात विद्युत रोषणाईने सजवलेल्या रथामधून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत झांज पथकाने दांडपट्टा, लाठी, तलवारबाजी आदी शिवकालीन साहसी खेळाचे चित्तथरारक प्रात्यक्षिक करून सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. तर शिवाजी महाराज व मावळ्यांची वेशभूषा करून अश्वारूढ झालेले बालगोपाल मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरत होते. शहरातून निघालेल्या मिरवणुकांचे स्वागत करण्यात आले. शिवजयंती निमित्त शहरासह तालुक्यातील वातावरण हे शिवमय झाल्याचे दिसून आले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.